लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकधन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आईवडिलांच्या मनातील मुलीचं स्थान मात्र कायम राहतं. मुलीची जागा कोणताही मुलगा घेऊ शकत नाही. मुली नेहमीच आईवडिलांची सेवा करताना दिसतात. जी मुलगी आयुष्यभर आईबापाच्या कुशीत वाढली, जिला हवं ते मिळत होतं, ती एका क्षणात दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होते. ज्या माहेरच्या घरात मुलगी लहानाची मोठी होते, त्या घरातून काढता पाय घेताना कोणत्याही मुलीचं अंतःकरण जड होतं. मुलीचं हे हक्काचं घर क्षणात माहेर होऊन जातं. त्यानंतर ती कितीही वेळा माहेरी आली तरी पहिल्यासारखं काहीच उरत नाही. अशाच एका बापलेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. घरामध्ये जेव्हा मुलगी बोलते आणि बोलतच राहते, तेव्हा घरातील प्रत्येक जण म्हणतो, तोंड दुखत नाही का तुझं, किती बडबड बडबड बडबड. आणि जेव्हा हीच लेक शांत असते तेव्हा आई म्हणते, बरी आहेस ना तू? वडील म्हणतात, आज घरामध्ये एवढी शांतता का बरं? भाऊ म्हणतो, रागावलीस का ग? आणि जेव्हा ती सासरी जाते तेव्हा सगळेच जण म्हणतात, असं वाटतं घराची शोभाच गेली. ज्या घरात मुलीचा जन्म झाला, लहानाची मोठी झाली, तिची स्वप्न रंगली, स्वप्नांचा पाठलाग केला आणि ती स्वप्न पूर्णही केली, तरी तेच घर तिला सोडावं लागतं. यावेळी तिच्या मनाची काय घालमेल होत असेल हे कोणीच समजू शकत नाही. तर ज्या लेकीला लहानाची मोठी केली तिला परक्याच्या घरी पाठवताना आईवडिलांच्याही काळजाला काय वाटत असेल हे कुणीच कधीही सांगू शकत नाही.